गाड्रया या गावात भोंगऱ्या बाजारात आलेल्या एका 40 वर्षीय महिलेचा मध्य प्रदेशातील एका तरुणाने विनयभंग केला. या भोंगऱ्या बाजारात या महिलेसोबत त्याने वाद घातला, तिला शिवीगाळ करून मारहाण केली, जीवे ठार मारण्याची धमकी देत तिचा हात ओढून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. ही घटना दिनांक 24 march रोजी सायंकाळी घडली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 26 march मंगळवार रोजी sakali 8 वाजून 12 मिनिटाला एका तरुणाविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाड्रया या गावात 24 march रविवार रोजी भोंगऱ्या बाजार भरला होता. या भोंगऱ्या बाजारामध्ये एक 40 वर्षीय महिला आली होती. तेव्हा भोंगऱ्या बाजारात आपशा भायसिंग सस्ते बारेला, राहणार कुंभी, तालुका भगवानपुरा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश हा आला आणि त्याने या महिलेसोबत वाद घातला, तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी देत तिचा हात पकडून ओढाताण करीत तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तेव्हा या 40 वर्षीय महिलेने yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात आपशा सस्ते बारेला याच्याविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर, police उपनिरीक्षक सुनील मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.